तर मित्रांनो, सुलतानपूर जिल्ह्यात पत्नी आणि तिच्या प्रियकराने मिळून पतीचा गळा चिरून हत्या केली. घटना किंडीपूर परिसरातील आहे, जिथे दारू पाजल्यानंतर आरोपीने पीडिताचा गळा कापला आणि पत्नीने विटेने वार केला. पोलिसांनी उघड केले की पती त्यांच्या संबंधांना विरोध करत होता. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करून तुरुंगात पाठवले आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Batmi Expressमध्ये. युपीच्या सुलतानपूरमध्ये खुनाची एक सनसनाटी घटना घडली आहे. अवैध संबंधामुळे एका महिलेनं आपल्या प्रियकरासोबत मिळून पतीची निर्दयीपणे हत्या केली. ही घटना किंडीपूर क्षेत्रातील चांदा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. पोलिसांनी अवघ्या चोवीस चोवीस ता तासात या प्रकरणाचा उलगडा करून आरोपी पत्नी आणि तिच्या प्रियकराला अटक केली असून त्यांना तुरुंगात पाठवले आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक अखंड प्रताप सिंह यांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की गुरुवारी पहाटे किंडीपूर गावात महेश नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली होती. प्रकरणाच्या गांभीर्याचा विचार करून पोलिसांनी पोलीस पथकाने तपास सुरू केला आहे. मोबाईल कॉल डिटेल्स आणि तांत्रिक सर्वेक्षणाच्या आधारे असे समोर आले आहे की या हत्येमागे महेशची पत्नी पूजा आणि तिचा प्रियकर जयशंकर यांचा हात आहे. न्यूज एजन्सीच्या अहवालानुसार पोलिसांनी जेव्हा दोघांकडून चौकशी केली तेव्हा धक्कादायक सत्य समोर आले. बुधवारी रात्री जयशंकरने महेशला आपल्या सोबत बसवले आणि दारू पाजली. महेश पूर्णपणे नशेत बेजार झाल्यावर जयशंकरने पूजाला घटनास्थळी बोलवले. त्यानंतर दोघांनी मिळून ही घटना घडवून आणली. जयशंकरने धारदार धारदार चाकूने महेशचा गळा चिरला, तर पत्नीने विटेने त्याच्या छातीवर वार केला. घटनास्थळीच महेशचा मृत्यू झाला.
A S P यांनी सांगितले की पती महेश त्यांच्या अवैध संबंधांना विरोध करत होता आणि याच कारणामुळे दोघांनी खुनाची योजना आखली खुनाची योजना केली. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करून तुरुंगात पाठवले आहे. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की विवाहित महिलेनं स्वतःच्या पतीचा खून करून समाजाला लज्जास्पद ठरणारा गुन्हा केला आहे. सध्या पोलिसांनी शवविच्छेदनानंतर मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात दिला असून आरोपींविरुद्ध कठोर शिक्षा कठोर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई सुरू केली आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओज पाहण्यासाठी बातमी एक्सप्रेसला सबस्क्राईब करा. धन्यवाद.